एकनाथ शिंदेंच्या ठाण्यावर एक हाती सत्तेसाठी भाजपाची मोर्चेबांधणी. या नेत्याकडे जबाबदारी. मुंबई, ठाणे, पुणे यासह राज्यभरातील अनेक महापालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी लागणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवरील सुनावणी पूर्ण झाल्याशिवाय महापालिका निवडणुका होऊ शकणार नाहीत. सर्वोच्च न्यायालयातील याचिकेवरील सुनावणी आता 6 मे रोजी होणार आहे. असे असले तरीही राज्यातील सर्वच पक्षांनी महापालिका निवडणुकीसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. या महापालिका निवडणुकांमध्ये मुंबई, ठाणे, पुणे यासह काही ठिकाणी नेमके काय होते याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. मुंबईत सत्ता कायम राखण्याचे मोठे आव्हान उद्धव ठाकरेंसमोर असणार आहे. मागील महापालिका निवडणुकीत अगदी थोड्या जागा भाजपला कमी पडल्या होत्या, परंतु आता मात्र भाजपा कंबर कसून तयारीला लागला आहे. तर शिवसेनेतील ऐतिहासिक बंडखोरीनंतर होणारी ही पहिली महापालिकेची निवडणूक असणार असून शिंदे गटाची महत्त्वाची साथ भाजपला मिळणार आहे. उद्धव ठाकरेंना शह देण्यासाठी mahayuti प्रयत्नशील असणार आहे, परंतु ठाणे महापालिका भाजपासाठी महत्त्वाची मानली जाते. ठाण्यात एकहाती सत्ता मिळवण्यासाठी भाजपाने तयारी सुरू केली असून करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी एका बड्या नेत्यावर जबाबदारी देण्यात आल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात आहे. रात्री शिंदेंचा पाहुणचार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यावर एकहाती सत्ता आणण्यासाठी भाजपाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. हे काम वनमंत्री ganesh naik यांच्यावर आहे. मात्र नाईकांचा बालेकिल्ला नवी मुंबईत शिवसेना बिनधास्त आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदे सेनेने गळाला लावलेले नाईक समर्थक माजी नगरसेवक अद्यापही शिंदेंच्या दावणीला आहेत. यात पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी भाजपामध्ये पुन्हा प्रवेश केल्यानंतर बाईट देण्यात हे लोक आघाडीवर होते. हे लोक दिवसा दादांचा प्रचार, रात्री शिंदेंचा पाहुणचार घेणारे असल्याची चर्चा नाईक कार्यकर्त्यात आहे. दरम्यान शिंदे सेनेने ठाकरे गटाला खिंडार पाडण्याचे काम सुरूच ठेवले आहे. राज्यभरातून अनेक आजी-माजी नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील होत आहेत. एकीकडे तोंडावर आलेली महापालिका आणि दुसरीकडे पक्षातील गळती थांबता थांबत नसल्याची स्थिती या दोन्ही आघाड्यांवर उद्धव ठाकरेंना कसरत करावी लागते आहे.
जायचे त्यांना जाऊ द्या अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतल्याचे पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच उद्धव ठाकरेंना मुंबई, ठाणे आणि अन्य ठिकाणी महापालिका चांगली जड जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. काही झाले तरी मुंबई महापालिका राखायचीच असा चंग उद्धव ठाकरेंनी बांधला असून त्या दृष्टीने ठाकरे गटाने तयारी सुरू केल्याचे चित्र आहे. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.